जसं मी ज्यावेळी लिखाण करतो, मी लिहितो, त्यावेळी फक्त लेखक असतो. म्हणजे मी माझ्या डोळ्यांसमोर मी हे ऍक्ट करताना कसं करेन, भले माझ्या स्किट्स मी लिहित असलो तरी that's why maximum punchline ही नमाकडे असते आमच्या दोघांच्या स्किटमध्ये, कारण त्यावेळी मी फक्त लेखक असतो, मी त्यावेळी अभिनेता म्हणून स्वार्थी कुठेही नसतो. तर सेम त्या स्किटलाही तेच झालं की मॅक्झिमम पंचेस हे नमाकडे गेले, सॅमकडे गेले, शिवाली म्हणजे शिवाली आणि प्रियाकडे गेले. आणि ज्यावेळी पहिलं रिडिंग केलं आम्ही स्क्रिप्टचं, त्यावेळी लक्षात आलं अरे माझ्याकडे पंचलाईनच नाहीये, मी माझ्याकडे फार विनोदच ठेवले नाहीयेत. सो मग आम्ही रिहर्सलमध्ये वेगळं काय करता येईल म्हणून तो शोधला त्याचा सूर, की ह्या तिघी एका सुरात बोलतात, मी शिवाली अवली कोली, मी बिवाली अवली कोली, मी पावली अवली कोली. आणि मग तो एक सूर एक वेगळा पकडला, मी अवली लावली कोली, आणि तेच पुढे जे फेमस झालं आणि अशा पद्धतीने त्या अवली लवली कोलीचा जन्म झाला.
पण म्हणजे ते आज ते कुटुंब आलं ना स्क्रीनवरती कीच लोक फुटतात, म्हणजे पुढे काही बोलण्याची काही गरजच राहत.
आणि शिवाली बिवालीची ऑलरेडी हेअरस्टाईल होती, त्यांचं ते पुढे काय म्हणतात साधना कट, साधना
फ्लिक्स असतात ते साधनाकडे.
हा हा हा
कट म्हणतात त्याला, त्यांचे ते प्रकरणच गंडतं असं मला वाटतं की त्या व्यक्तिरेखेची की त्या प्रहसनाची किंवा त्या संहितेची काय गरज आहे त्यानुसार प्रत्येकाने आपला पुढाकार द्यावा.
नाही, बरोबर आहे. पण जेव्हा लेखक अभिनेता असतो आणि तोच दिग्दर्शक असतो तेव्हा हा धोका खूप संभवतो.
पण काय होतं माहिती आहे, म्हणजे आता नमाने सांगितलं लॉलीबद्दल सगळं, आणि ती एक वाक्य बोलली की त्यातले नव्याण्णव टक्के स्किट्स हे प्रसादने लिहिलेत आणि लोकांनी टाळ्या वाजवल्या. तर मला असं वाटतं एखादी माझी कलाकृती ज्यावेळी सादर होते, मग ती मी लिहिलेली असेल, मी दिग्दर्शित केली असेल, पण त्यावेळी आपला प्रेक्षक, आपला रसिक वर्ग एवढा सुजाण नक्की आहे की त्यामागे कोणाचे एफर्ट्स आहेत ते त्यांना कळतं. एवढे आपले प्रेक्षक नक्कीच, म्हणजे त्या कारणास्तव परेश मुखर्जींचे सिनेमे फुल होतात. म्हणजे ते सिनेमेच्या मागे परेश मुखर्जी स्टेजवर येत नाहीत, स्क्रीनवर येत नाहीत, पण त्यांच्या मागे कोण आहे आज राज.
तुम्हाला भेटलेले आहेत. तर एखादा अनुभव दोघांनी अविस्मरणीय असा सांगावा अशी माझी इच्छा आहे.
मला तर तिकडच्या देशामधल्या त्या लहान मुलं असतात त्यांना नीट इंग्रजी बोलता येत नाही, इंग्लिश आपलं मराठी बोलता येत नाही, ते इंग्रजाळलेलेच असतात.
हो हो
तर त्यांचं असं एक हे जा मराठीचं असतो, तर तिकडची मुलं मला लॉली मावशी म्हणत होते, तर मला ते खूप छान वाटत, <laughs> लॉली मावशी, लॉली मावशी. <laughs> सो ते खूप छान वाटत होतं, कारण तिकडेच ते त्यांचा जन्म झालेला असतो, तिकडेच ते लहानाचे मोठे झालेले असतात, ज्या मराठी फॅमिलीज इकडनं तिकडे ज्या स्थायिक होतात, तर ते खूप छान वाटतं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे की ऑडियन्समध्ये आमचेच डायलॉग्स रिपीट केले जातात, बोलले जातात.
हा अनुभव तिकडे पण आला.
हो, तिकडे सुद्धा आला आम्हाला. म्हणजे दुबईमध्ये पण आम्ही एकदा शो केला, तेव्हा तर प्रसादने थांबवलं स्किट आणि म्हणाले की तुम्हीच या, तुम्हीच करा, आम्ही फक्त उभे राहतो.
वा, अच्छा, हो का, असं झालं होतं प्रसाद?
हा म्हणजे लोक इतकी बोलत होते ना, पुढचे डायलॉग सगळे बोलत होते, तर आम्ही म्हटलं अहो तुम्हाला लाईव्ह आनंद द्यायला आलोय, आम्ही समोर बसतो, तुम्ही या इथे, तुम्ही करा.
म्हणजे एक प्रसंग आहे लॉलीच्या स्किट मधला.
पण ते ओव्हरवेल्मिंग होतं. समीर चौगलेच्या म्हणजे सॅमच्या मोबाईलवर संजय लीला भन्साळींचा फोन आला सो हा आमच्यासाठी खूप शॉक होता. आणि त्यांनी स्पीकरवर टाकायला सांगितलं आणि त्यांनी सगळ्यांचे कॅरेक्टर्स सांगत गेले ते, मैं इसका ये देखता हूं, मैं इसका वो देखता हूं, मैं ये देखता हूं. आणि त्याच्यानंतर तो एक सिलसिला चालूच झाला. मग त्यावेळेचे महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, म्हणजे सोनी मराठीने खूप चांगलं काम केलं त्यावेळी की कोविड सेंटर्समध्ये बऱ्याच ठिकाणी आम्ही सोनी मराठीने तिथे मोठमोठ्या स्क्रीन्स लावल्या आणि त्या कोविड सेंटर्समध्ये दिवसभर हास्य जत्रेचे एपिसोड्स दाखवत होते. सो ती एक पॉझिटिव्हिटी सगळीकडे पसरत होती. मग उद्धव ठाकरेंनी आम्हाला सगळ्यांना वर्षावर बोलवलं, आमचा सत्कार झाला. आणि त्याच दरम्यान केबीसी मराठी चालू होतं, मला वाटतं सचिन खेडेकर अँकर होते, कोण बने कोण होईल मराठी करोडपती. आणि त्या सेटवरनं आमचे व्हाईस प्रेसिडेंट अमित फाळके यांचा फोन आला की आपला शो अमिताभ बच्चन सुद्धा बघतायत
क्या बात आहे.
आणि त्यांना सगळ्यांना भेटायची इच्छा आहे. सो आम्ही केबीसी हिंदीच्या सेटवर त्यांनी आम्हाला बोलवलं. आणि म्हणजे यार ते विद्यापीठ आहे, चालतं बोल.
विषय जो आहे नाटकाचा आमच्या, की कम्युनिकेशन गॅप यावर नाटक भाष्य करतं.
करेक्ट.
जे तुम्ही म्हणताय की आत्ताच नाही तर ते पुढच्या पन्नास वर्षातही हेच होणार आहे.
आत्ता ती फार नाही नाही पण म्हणजे आता इथून पुढे पुढच्या काळामध्ये हा प्रॉब्लेम वाढतच जाणार आहे, जो आपल्या मागच्या जनरेशनला एवढा नव्हता, पण आताच्या काळात आणि तो वाढतच जाणार आहे.
हो, हा म्हणजे घरातल्या घरात लोक आपल्या व्हॉट्सअपवर गप्पा मारतात किचन मधून हॉलमध्ये, तर हा कुठेतरी संवाद आता कुठेतरी हरवत चाललाय.
त्यामुळे महत्व अगदी अगदी हो हो करेक्ट. अभाव आहे.
तर मला असं वाटतं की त्यावर भाष्य करणारं असं एक उत्तम हसून खेळून आम्ही प्रयोग सादर करतो आणि तितकंच प्रेक्षकांना विचार करायला लावतो.
आणि हा म्हणला जसं शेवटी विचार करणार डोळ्यात पाणी पण येतं.
हा म्हणजे जसं आता हिने सांगितलं की हल्ली आपला खरंच म्हणजे तुम्ही आठवा की एकत्र सगळे फॅमिली मेंबर्स एकत्र जेवायला कधी बसलो
डोळ्यात पाणी येत.
खरंय.
आणि मोबाईल बिबाईल आपण बाजूला ठेवून गप्पा कधी मारलाय त्या प्रसंगात. ह्याच गोष्टीवर नाटकात भाष्य केलं गेलंय आणि हेच त्या नाटकातनं दाखवलंय आम्ही की फक्त बोलणं किती गरजेचं आहे, संवाद होणं किती गरजेचं.
Back. मेरी आंखों में मत झांको, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, मेरी आंखों में मत झांको, इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा. टिडिंग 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 टिडिंग. तुम्ही पण करा ना टिडिंग टिड.
टिडिंग टिडिंग करायला आलो का इथे?
नाही,
वा वा.
तर लावणी सम्राज्ञी सगळे आलेले आहेत.
नाही, आता त्याच्या आधी एकच मिनिटं फक्त मला व्यक्तिशः तुम्हा दोघांचे खूप आभार मानायचेत की तुम्ही आज इथं आलात आणि खूप मस्त आपल्या गप्पा झाल्या.
येस,
आणि मीही सांगेन, मी आता दामलेदांनी सांगितल्याप्रमाणे आमचं थेट तुमच्या घरातून नाटक नक्की बघायला या. मला आठवणीने सांगा, बालगंधर्वच्या मुलाखतीच्या कार्यक्रमाला आलो तेव्हा तुम्ही बोललेला आहात एकोणतीस तारखेला दुपारी आपला आमचा तुपे येथे प्रयोग आहे.
दुपारी साडेबारा वाजता विठ्ठलराव तुपे सभागृह नाट्यगृहामध्ये आमचा प्रयोग आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी साडेपाच वाजता टिळक स्मारक येथे आमचा प्रयोग आहे. तर तुमच्या कुटुंबासह सहपरिवार नक्की आमच्या नाटकाचा आस्वाद घ्या. बुक माय शोवर तिकीट्स अवेलेबल आहेत. मला वाटतं काही दिवसात, दोन तीन दिवसातच थिएटरवर सुद्धा तिकीट्स अवेलेबल होतील. तर नक्की या सहकुटुंब सहपरिवार.
आणि मी इत
दिग्गज कलाकारांबरोबर ज्यांनी मुलाखत केलेली आहे. आणि राजेशचं वैशिष्ट्य म्हणजे कमी वेळामध्ये जास्तीत जास्त त्यांना कसं बोलता करता येईल याच्यामध्ये राजेशची खूबी आहे. आत्ताच मला म्हणजे बघा की या दोघांना येऊन फक्त अर्धा तास नाही झाला तर अर्ध्या तासामध्ये राजेश दामलेंनी सगळं त्यांच्याकडून काढून घेतलं. आणि परिवाराचं एक असं वैशिष्ट्य आहे, या दोघांनी कलाकारांना मी सांगू इच्छितो, प्रसादजी आणि नम्रताजी, की फक्त कलाकारांचा सत्कार न करता वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये सुद्धा जे आपले योगदान देतात त्यांचाही या महोत्सवाच्या निमित्ताने आपण सन्मान करतो. अशा काही मान्यवरांचा आपण आज आपल्या दोघांच्या हस्ते सन्मान करण्याचा आम्ही योजलेला आहे. सर्वप्रथम मी एका अशा अतिशय तरुण अभिनेत्याला मी रंगमंचावर यायची विनंती करणार आहे की ज्या अभिनेत्याला आपण सगळ्यांनी हिंदी चित्रपटांमधून बघितलेला आहे, करीना कपूर हिरोईन असलेला चित्रपट हिरोईन, त्याचबरोबर वजीर, उंगली, ऋतिक रोशन बरोबर फायटर हा चित्रपट ज्यांनी केला, त्याचप्रमाणे एक ॲडव्हर्टाइजमेंट माउंटन ड्यूची सलमान खान सोबत ज्या युवा अभिनेत्यांनी केली, अशा गोंडस गोजीरवाण्या युवा अभिनेत्याला मी आपल्या समोर इथे यायची विनंती करणार आहे. जोरदार टाळ्यांनी आपण सगळ्या प्रेक्षकांनी त्यांचं स्वागत करूया. सचिन दानाई यांना विनंती करतो, कृपया आपण सोहळ्याला सुद्धा अनेक ज्ञात अज्ञात व्यक्ती आम्हाला नेहमी सहकार्य करत आलेले आहेत. महिलांसाठी महिलांसाठी उपयुक्त असं कार्य नेहमी करणाऱ्या अशा बऱ्याच स्त्रिया आपल्या आजूबाजूला वावरत असतात, पण त्यांचं कार्य बऱ्याच लोकांना.